वाळवंटात वसलेल्या एका छोट्या गावात अलीबाबा नावाचा एक साधा लाकूड राहत होता. व्यापाऱ्याच्या लग्न इशारा होता. बाबाकडे फक्त त्याचा कुऱ्हाड, एक गाढव आणि गावाच्या टोकाला असलेलं एक साधं घर होतं. तो आपल्या प्रेमळ पत्नीसोबत राहत होता. ते गरीब होते, पण समाधानी आणि देवाचे आभार मानणारे होते. प्रत्येक सकाळी अलीबाबा उठायचा, उडायला जायचा. तो ते लाकूड बाजारात विकायचा आणि त्यातून मिळालेल्या पैशांत पाव भात आणि कधी कधी थोडे खायचा. त्याला नको शांती होती. एके दिवशी चांगल्या अलीबाबा जंगलात खूप पर्यंत गेला. त्याला एका डोंगरकड्यावर एक अनोळखी जागा दिसली. त्याने एका मोठ्या अंजिराच्या झाडाखाली विसावला आणि आपल्या गाढवाला पाणी दिलं. घाम पुसताना त्याच्या कानावर एक विचित्र आवाज आला, घोड्यांवर वाहणारे आवाज. कुतूहल आणि काळजीने बाबा आपल्या गाढवाला एका मोठ्या खडकामागे लपवून जवळच्याच झाडावर चढला. पानांतून डोकावत असताना त्याला एक धक्कादायक दृश्य दिसलं. 40 घोडेस्वार, प्रत्येकाच्या पाठीवर मोठी पोतडी होती. त्यांच्या चेहऱ्यांवर बुरखे होते आणि ते योद्ध्यांसारखे किंवा अजून भयानक चोरांसारखे दिसत होते. अलीबाबा काळीज धडधडू लागलं. असतील का? ते जण डोंगरकड्याच्या पायथ्याशी थांबले. त्यांच्यातला एक, कदाचित प्रमुख, पुढे आला, हात वर करून खडकाला उद्देशून मोठ्या आवाजात ओरडला, "उघड." अलीबाबा चकित झाला. मजबूत खडक किंचाळत आणि गुरगुरत उघडला आणि त्यात एक अंधारी गुहा दिसली. एकामागोमाग 40 चोरटे आपल्या घोड्यांसह त्या गुहेत गेले. काही क्षणांनी खडक पुन्हा बंद झाला.
त्याला एक सोने चिकटलं होतं. पीत बाहेर प्रकरण ची लोभ. कासिमची पत्नी काट्याला चिकटलेलं सोन्याचं नाणं पाहून थक्क झाली. तिने ते आपल्या नवऱ्याला दाखवलं. हे बघ, ती म्हणाली, तू जो लाकूड विकत कडे सोन्याची नाणी कुठून आली असतील? कासिमच्या डोक्यात लगेच विचारांचे वादळ उठले. अलीबाबा हे लपवत आहे, तो गुरगुरला. जर त्याच्याकडे खजिना आहे, तर त्याचा एक भाग तरी माझा असायला हवा, मी मोठा भाऊ आहे. ताबडतोब अलीबाबाकडे जाऊन त्याला धाक दाखवत विचारलं, माझ्याशी खोटं बोलतोस? तुझ्याकडे सोनं कुठून आलं? अलीबाबा आधी गप्प राहिला, पण शेवटी त्याने सगळं सांगितलं, गुहा, 40 चोरटे आणि उघड सिसीम या रहस्यमय मंत्राबद्दल. त्याने भाऊ म्हणून विश्वासाने माहिती दिली, पण कासिमच्या मनात लोभच वाढत गेला. कासिम आपल्या डोक्यात योजना आखू लागला. जर अलीबाबा गुपचूप तिथे जाऊ शकतो, तर मीही जाऊ शकतो आणि मी येईन, मनात म्हणाला. पुढच्या निषेधाच्या तोऱ्यावर कासिम आपल्या शेळ्यांच्या पाठीवर पोती लावून निघाला डोंगराच्या दिशेने. त्याला मंत्र माहीत होते आणि लालसेने त्याचे डोळे झपाटले होते. तो ओरडला, उघड सिसीम. असाच उघडला आणि कासिम आत शिरला. त्याला दिसलेले दृश्य त्याच्या कल्पनेलाही पार करणारे होते. सोन्याच्या नाण्यांचे ढीग, रत्ने, पैशांनी भरलेले पोते, सोन्याचे दागिने. त्याने पिशव्या भरायला सुरुवात केली, पण त्याची लालसा इतकी होती की त्याने वेळेचं भानही ठेवलं नाही. तो बाहेर गेला तेव्हा त्याला मंत्र आठवेना. नाही, नाही, तो ओरडू लागला. उघड तांदूळ, उघड ज्वारी. तो घाम झाला. काही ना, त्याला मंत्रच आठवेना, फक्त लोभाच्या विचारात तो विसरला होता. आणि त्याच वेळी दूरवरून टकटक आवाज ऐकू आला, घोड्यांचे. चोरटे आले होते.
4. चोरांचा संताप. टोळीप्रमुख त्यांच्या साथीदारांसह डोंगराकडे परत आला. ते नेहमीसारखेच सावध होते, कारण त्यांचा खजिना कुणाच्या हाती लागू नये हीच त्यांची काळजी होती. गुहेपाशी पोहोचल्यावर टोळीप्रमुखाने म्हटले, उघड सिसीम. खडक सरकून बाजूला झाला आणि ते आत शिरले. थकलेला, घाबरलेला आणि त्याच्या भोवती खजिना भरलेले पोते. त्याच्या चेहऱ्यावर अपराधीपण स्पष्ट दिसत होते. हा टोळी गरज तुम्ही थरथरत उत्तरला. चोरांचे डोळे रागाने लाल झाले. कोणीतरी आपला रहस्य मंत्र शिकला आहे, आपली गुहा उघडली आहे, ते चवताळले. हा माणूस जिवंत राहिला तर तो इतरांनाही सांगेल, एक चोर म्हणाला. टोळीप्रमुखाने कडक आवाजात आदेश दिला, कोणीही आपल्यावर मात करू शकत नाही. शिक्षा तर हवीच. त्यांनी कासिमला निघृणतेने संपवले आणि त्याचे शरीर दोन भागांत कापून तिथेच टांगून ठेवले, इतरांना इशारा म्हणून. आता आपण गुहा बंद करूया. हा प्रकार कधी घडल्यासारखा वाटता कामा नये, टोळीप्रमुख म्हणाला. ते पुन्हा ओरडले, सिस आणि परत सरकला, जणू काहीच घडलं नव्हतं. मर्जियानाची शहाणपण. कासिम परतला नाही हे पाहून त्याची पत्नी घाबरली. ती लगेच अलीबाबाच्या घरी गेली आणि हताशपणे म्हणाली, कासिम अद्याप परतला नाही, कृपया मदत करा. अलीबाबाला काहीतरी विपरीत घडल्याची शंका आली. त्याने लगेच त्याचा विश्वासू गुलाम मर्जियाना हिला बोलावले आणि म्हणाला, आपण डोंगराजवळ जाऊया, काहीतरी अनर्थ झाला असावा. अंधारात आणि काळजीने भरलेल्या मनाने अलीबाबा आणि मर्जियाना डोंगराकडे गेले. अलीबाबाने सावधपणे म्हटले, उघड सिसी. गुहा उघडली आणि दोघे आत शिरले. तिथे कासिमचे अर्धवट शरीर पाहून अलीबाबाचे डोळे पाणावले. हे आहे, तो म्हणाला. पण मर्जियाना शांत राहिली. तिने आजूबाजूची परिस्थिती पाहिली आणि म्हणाली, आपण त्याचे घेऊन जावे पण तिने दोऱ्या, कपडे आणि टोप्या वापरून शरीराला एकत्र बांधले आणि एक मोठे पोते तयार केले. त्यानंतर त्यांनी गुपचूप शरीर घरी आणले. कोण देऊ बोलावले. त्याचे डोळे दिसत नसल्याने त्याला काही शंका येणार नव्हती. त्याला घरात नेले आणि सांगितले, पण कुठे आहेस किंवा काय करत आहेस याबद्दल विचार करू नको. त्याने आपले काम केले. त्यानंतर अलीबाबाने कासिम शांत केले. कासिमच्या पत्नीने दुःखात दिवस घालवले, पण तिला मर्जियानाच्या बुद्धिमत्तेचे कौतुक वाटले.
हवा, एक चोर म्हणाला. सरदार का कुठून आला असेल? एखाद्या जवळच्या गावातूनच. चला, आसपासच्या गावात जाऊ आणि कोणाचीही शंका आली तर त्यावर लक्ष ठेवा. चोरांचा सरदार गावात आला आणि तिथे काही लहान दुकानदारांकडून विचारपूस करू लागला. अली श्रीमंत झाला आहे का? तो विचारत होता. त्यांनी सांगितले, कासी गावाचा व्यापारी नुकताच मरण पावला. त्याचा लहान भाऊ अलीबाबा म्हणे आता चांगलंच पैसेवाला झाला आहे. सरदाराचे डोळे चमकले. आला असावा. त्याने लगेच त्या पाठवले. अंधारात एक चोराने अलीबाबाच्या घराचा शोध घेतला आणि त्याच्या दारावर गुप्त खूण केली, एक काळा कोळसा. पण मर्जियाना सगळं पाहत होती. तिने लगेच शहाणपणा केला. जर ते खूण करून घर ओळखणार असतील तर आपण सगळ्यांच्या दारावर तशीच खूण करूया. तिने संपूर्ण रस्त्यांवर अशाच काळ्या कोळशाच्या खुणा वेगवेगळ्या घरांवर केल्या. दुसऱ्या दिवशी चोरांचा सरदार आपल्या माणसांसोबत गावात आला आणि खूण शोधायला लागला. पण त्याने पाहिलं की प्रत्येक घरावर एकसारखी खूण आहे. तो चकित झाला. हा कोणीतरी अत्यंत शहाणा आहे, हे आपण लगेच थांबवायला हवं. चोर परत गेले, पण आता त्यांना समजलं होतं, त्यांच्याविरुद्ध एखादं हुशार डोकं काम करतंय. म्हणजे प्रकरण गावात लपलेली योजना. चोरांचा सरदार आता अत्यंत रागात होता. बाबा फारच शहाणा आहे, तो गुरगुरला. पण आपण अजून आणलेली नाही. यावेळी आपण त्याच्या घरात जाऊ. त्याने योजना आखली. त्याने 19 मोठ्या तेलाच्या भांडी, ड्रम्स एका गाढवगाड्यावर लावली. एकात खरं तेल होतं, पण उरलेल्या 38 ड्रम्समध्ये चोर दडले होते, प्रत्येकात एक, प्रत्येकात एक. सरदार म्हणाला आणि बाहेर ड्रमकडे वाकून पाहिलं. फुसफुसलेलं ऐकलं. आली.
लोय नाही. त्याने एक नवीन योजना आखली. ती सरदारच्या जेवणात मिसळली. जेवल्यावर सरदार झोपायचा.
येतो. लोभ आणि अन्याय टाळावा, कारण शेवटी नेहमी चांगल्या लोकांना विजय मिळतो. येतो. लोभ आणि चोरी करणं शेवटी नाशाला नेते.